कोणाच कोणाशी माया माई आजी म्हणते बाप माई माय म्हणते बाप माई बायको म्हणते बाप मागी पोळगी म्हणते बाप असल शोधूर पहाला जगात अस हाय काय कोणाच कोणाशी असाय काय कोणाच कोणाशी माया अभिमा असाय काय कोच कोणाशी मागू आपण बाबासाहेबांना गा बा आपण बाबासाहेबांना बाप का म्हणतो कारण अव काय सांगू तैना कुणी दिले घेणार काय सांगू दैना कुणी मदतीले ना आम्ही माणस असून कुणी माणूस म्हणेना आम्ही माणस असून कुणी माणूस म्हणे तो जल महाले आला तो तू जन्महाले आला आमचा माय बापू झाला जन्मले आला आमचा माय बापू झाला माणूस त्यानं जागृत केला ने जा गुरु ते केला असं झाले कांधी नाही असो गुणा नाही पुस्तका पे नाही ग्रंथ इति नाही पहा जगाच्या जीम भूक आहे हा हा का हा काय गुणा हजर का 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 कोनाशी असं काही काय गुणा हजर कोनाशी माया विमंसार करनाते असे काय कोणा आत तो नाशी माझ्या भिवासा रे किती साधू संत आले बाई आले तसे गेले बाबासाहेबांना बाबासाहेबांना आपण का म्हणतो कारण कि हमारी कोमे हमारी कौम में कोई भी बढ़ चढ़ करने होते ना कोई डॉक्टर बनता ना कोई प्रोफेसर होते अरे कसम कथा जबकि हम कभी के मर रहे होते अगर भारत में पैदा कर रहे मनोन अरे किसूस आई कसे गेले किती साधू संत आले बाई आले तसे गेले अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले काल कुठे होते आज किती दूर आले तुम्ही काल कुठे होते आज किती दूर आले तुमचे शेणाचे तुमचे शेणाचे हात त्यान लावले पिनले सगळेही मान आले काही बई मान झाले काही सगळे काही लासाद असे काय कोण हात कोणाशी हाय काय कोण हात कोणाशी माझ्या फिरमा सारख राहत असी मायाभी मासारख राहत असे काय कोण हस कोणाशी माया अभिमा